तुम्हाला बरेच दिवसापासून ओढ होती बाईच्या दावणीचा सर्जा दाखवायची, तर तुम्हाला दाखवतो तुम्ही कमेंट केलेली. आणि माझ्या जोडीला माझा भाऊ लवेश आहे, त्यांना सुद्धा दाखवतो होता ना, इतर नंदी पण दाखवतो. 2 मिनिट थांबा सगळे. तर मी तुम्हाला दाखवतो हा सर्जा बाईच्या दावणीचा ना भाऊ घेऊन आले. भाई मथुर कुठे गेला?
मथुरची गाडी आता तिकडे गेली बाई.
हा का? ना मग ना भाऊ शुभम भाऊ ना राहुल दादा पण आले का?
तिकडे बैला हो आले वरती.
सगळे आले ना का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा नवीन दावणीचा उगवता सितारा तुम्हाला दाखवतो जवळून कसा आहे. तर आता थोड्याच वेळात त्याची जमले ना याची पायरा कुठला आहे? हा लपून आहे का बैल? असू दे, चल तुम्हाला दाखवतो सर्जा 1001 ना त्याच्या जोडीला आहे हो. इकडे एक भाऊचा आहे. भाऊ कोणता नंदी आहे? हा हा का? चालेल, ओके भाऊ. आणि इकडे एक गाडी आहे, आपण सगळं नंदी दाखवू. भाऊ कुठली रा?
सारमालचा
मग शर्यत जमले का?
जमलेले जमलेले.
हा
रफ्तार
रफ्तार. तर मित्रांनो इकडं बघा मैदानात किती गर्दी झाली आहे. उंबरवेडे मैदानात किती एकदम पैलवान बघायला भेटतात आपल्याला. पाखऱ्या सुद्धा आहे नाही हो. हा ऊ करत आपल्या शब्दाला ना तशाच प्रकारे मला ताण लागलेली आहे. <laughs> हा भाऊ कुठला आहे नंदी? हा शिरगावचा.
शिरगाव. शिरगाव.
काय नाव?
वजीर.
वजीर. मग काय बिनजोडला आहे का?
नाही, जोडी जमले.
जोडी जमले का? भाऊ तुझा कुठला?
शिरगावचा देवा.
हा शिरगावचा देवा.
शिरगावचा देवा.
हा आलो आलो, एक मिनिट. आपला घोटसईचा अजय भाऊ भेटले, त्याला नाराज नाही करायचा, कोणालाच नाराज नाही करायचा. बोल रे भाई, जमली का?
जमले गाडी.
कोणाची आहे? जोरान बोल ना.
बदलापूरवाल्यांची.
बदलापूरवाल्यांची आहे का? मग याला पायरा? हा हा का?
शंभू गुरवलीचा.
बेस्ट ऑफ लक. काय थांब रे, यो एक भाऊ आले आपल्याला बॉलवाला, तर त्यांच्या नंदीची सुद्धा व्हिडिओ घेऊ. योय या आले एवढे व्हिडिओ घेतो, पाणी तर बाजा कोणी. कुठला आहे भाऊ? हा खरवई बदलापूर. मग याचं नाव काय याचा?
याचा हवा आहे.
हा हवा.
त्याचा राजा. हवा आणि राजा.
असला काय नाव कडक ठेवले. आता हवा बोल ना. मग तुझं नाव काय या या नंदीच्या मालकाचा? ओके भाऊ, चला थोडा थोडा, जास्त नाही. चल काय जाय नाम? हा कुठला आहे भाऊ? हा आपला इथला काम बघा. मग सांग ना या नंदीचं नाव सांग. कडक सजून आणले, दिवाळीला सजवले का आता?
दिवाळीला
भाई तुझी वाट बघून बघून ढकलो, तू येशील आमचा ब्लॉग.
अरे आलो ना मग, आता बनवली ना, बस का बाबा.
दिवशी पण तुम्ही आमचा उसाटण्याला.
कधी कुठला? अरे भाई सध्या आपल्याला पण दिवाळी बिवाली आहे ना.
तर मित्रांनो, एकच ब्लॉग मधील सगळं नंदी दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. हा ह्यो कुठले आहे आणि हे दोन?
वसा.
वसर. काय नाव आहे?
सरदार.
सरदार ना त्याचा?
चावा.
मग जमले ना गाडी?
जमली गाडी.
कोणाची?
डागावाले.
धागावाल्यांची. चला, बेस्ट ऑफ लक. काय अरे आलो आलो बाबा, थांबवाल तुम्ही. हे पाणी आहे का कोणच्या वर? स्टँडर्ड नाही, आपली भाषा आहे ती. घ्यायची असेल तर घ्या. <laughs> कोण?
तो लाल टी शर्ट वाला तू की नाही त्याला?
हा, ओळखतो ना. मग काय आहे या नंदीचं नाव?
शंभू.
शंभू का? कुठला आहे?
सोनिवली बदलापूर.
सोनिवली बदलापूर. मग याला पायरा?
तो बघ, तो पत्रा आहे. भैरव.
भैरव. तो कुठला आहे?
चिखलोलीचा.
चिखलोलीचा. ना विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी आहे, लपून आहे, सांगेन.
लपून आहे का? ना हा कुठला आहे? हा दादा, हा कुठला नंदी? कोण गावचं नाव काय? जोरान बोल ना भाऊ. काय आहे, दिवाळीला जेवलाच नाही का बहिणीची? तर
झेडपी झेडपी.
झेडपी याचं नाव ना. याला जोड?
तो शंभू.
कुठला ना? हा कुठला आहे भाऊ? ए भाऊ, हा कारतूस कुठला?
कारतूस नाही.
मग कंचा?
गरुडा आहे. बांदिवलीचा.
बांदिवलीचा का? नाव काय?
गरुडा.
गरुडा का? पायरा वीरा चाला. कांदा मल तर मजबूत आहे ना आपलं कांदा, टेन्शन नको घेऊ.
तू त्याला ओळखतोय का?
मग
काय सांग त्यांनी काय तुला
हा कोणच्या?
ब्रिजरच्या गोट्या गेलता ना?
हा हा, बरोबर बरोबर भाई, इथं उंबरड्याला बरं आहेस ना?
पाचवीला आलता तू आपल्याकडे.
काय
ब्रिजर धुवून जिंकला त्या दिवशी दोन्ही बैला.
चला मित्रांनो, पाणी कोणी देई नाही ज्या आईला.
तू झुन बघायला का येशील बैलाची? झुन बघायला का येशील तू?
माझी बाटली तिकडे राहिले. कंचा?
शिरगावचा मन्या भाई आपला.
ह्यो शिरगावचा मन्या बाई. मग याचा मालक कोण आहे?
हे बघ पप्यादा.
ह्यो का?
बिनजोडचा बादशाह.
बिंजोडचा बादशाह पप्प्या बाई.
पप्या भाई.
चला.
मन्यातला घालीन तू.
अरे नाम पता चलेगा. हो, घेतली का रे तुमची व्हिडिओ? घेतली ना, मग टेन्शन नका घ्या. परल माहिती तुम खूप ढूंढलो. चालेल. यो बाई, इकडं पण कसा वाघ उभा आहे ना. या वाघाच्या जोरीला ही माणसा ना. माणसांचा मालकाचं नाव काय आहे? करण अर्जुन. यो मालक बाबा, काय आहे नाव काय आहे?
मन्याबाई.
मन्याबाई. मग काय बिंजोडला आहे का काय?
बिंजोडचे.
बिंजोडला. मग पायरा कुठला आहे बिंजोडला?
पायरा भवानी.
ना विरुद्ध गाडी?
विरुद्ध गाडी साई नेवाली.
हे जोरान बोलायचा कसा आहे सांगू का? माईक लावला कंटाळा येतो भाऊ.
साई वालिवली.
साई वाळवली बदलापूरची.
सुंदर आणि
हा चला भाऊ, बाय बाय. कुठलं रे भाऊ तुम्ही?
कांबा.
कांब. अरे भाई, आपलं जवळच नांदपचं जवळचं संबंध आहे ना आपलं जुनं. <laughs> हो, यांची घेतली व्हिडिओ.
घेतली.
चला मग मित्रांनो, परत तुम्हाला सर्जा दाखवतो. परत आलो नाही, आमचा रील स्टार आहे हा नयन प्रवीण. माझं पार्टनर पालाला का रे? डायरेक्ट फरार झालं दादा शिरला तर आयला याला का व्हॅल्यू आहे का? हा. हम्म.